नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शक्ती प्रदर्शन करत नांदेड येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने जय जवान जय किसान तिरंगा महारॅली संपन्न. आज रोजी नांदेड शहरात काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत तिरंगा महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली शहरातील नवा मोंढा येथील काँग्रेस कार्यालय येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे मार्गदर्शन होऊन कार्यालयापासून ते महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर कला मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा येथून जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या रॅलीत 4 ते 5 हजार कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, खासदार रवींद्र चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर, माजी आमदार माधवराव जळगावकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेडला जय जवान जय किसान तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षदभाऊ सपकाळ साहेब, लातूरचे खासदार श्रीमान काळगे साहेब, माजी आमदार जवळगावकर साहेब, जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, सत्तारभाई शहराध्यक्ष, सर्व आमचे तुकाराम बापू रेंगे पाटील माजी खासदार परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्व उपस्थित होते. आणि आपण सर्वांनी बघितलं असेल की ही सर्वात मोठी तिरंगा महारॅली नांदेडला निघालेली होती. त्याच्यामध्ये सर्व काँग्रेसजन मोठ्या उत्साहामध्ये सहभागी झालेले होते आणि नांदेडकरांनी परत एकदा दाखवून दिलं की काँग्रेस कदापि कमजोर नाही आहे आणि आजही आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये मोठं उत्साहाचं आणि जोशपूर्ण वातावरण आहे.